नमस्कार. shahada नगरपालिकेसाठी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. साडेपाच वाजेपर्यंत सहासष्ट पॉईंट शून्य एक एवढे टक्के मतदान. किरकोळ घटना वगळता मतदान शांततेत संपन्न. मतमोजणी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. shahada नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह चौदा प्रभागातील एकूण एक एकोणतीस नगरसेवक पदासाठी आज शांततेत मतदान पार पडले. या निवडणुकीदरम्यान प्रशासनाने मतदान प्रक्रियेसाठी सूक्ष्म नियोजन केले होते. या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. तसेच अतिरिक्त सुरक्षा म्हणून सी आर पी एफचे सहाही मागवण्यात आले होते. मतदानादरम्यान म्युनिसिपल हायस्कूल मतदान केंद्राजवळ दुपारी किरकोळ शाब्दिक वादाची घटना घडली. मात्र पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणत मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू ठेवली होती. सकाळपासूनच नागरिकांनी मतदानासाठी मोठ्या रांगा लाग- लागल्या होत्या. shahada नगरपालिकेसाठी एकूण मतदारसंख्या अठ्ठावन्न हजार नऊशे बहात्तर असून त्यात पुरुष एकोणतीस हजार पाचशे पस्तीस तर महिला एकोणतीस हजार चारशे एकतीस व इतर सहा मतदारांचा समावेश आहे. आज साडेपाच वाजेपर्यंत पार पडलेल्या मतदानात पुरुष एकोणीस हजार सातशे सोळा, महिला एकोणीस हजार दोनशे दहा, इतर एक असे मिळून एकूण अडतीस हजार नऊशे सत्तावीस मतदारांनी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावला होता. यानुसार मतदानाची एकूण टक्केवारी सहासष्ट पॉईंट शून्य एक असून अंतिम मतदानाची एकूण टक्केवारी रात्री उशिरापर्यंत समजणार. दरम्यान उद्या तीन डिसेंबर नियोजित असलेली मतमोजणी राज्य निवडणूक आयोगाने पुढे ढकलली असून नव्या आदेशानुसार शहाद्यासह राज्यातील सर्व नगर परिषदेची मतमोजणी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच होणार असल्याचे परिपत्रक जारी करण्यात आले आहे.